कधी झाला आणि कुठे?
दोन हजार नऊ. कोल्हापूर रायशाहूला
कोल्हापूरलाच.
करायचे मुलं.
मराठी पण सर जबरदस्त, तुमचं शिक्षणच एकदम भारी होतं.
कसं होतं ते, ग्रामीण भागामध्ये मी वाढलो आहे.
हं.
ग्रामीण आणि विशेष म्हणजे दत्ताच्या देवळाजवळ मी वाढलेला.
बरं, बरं.
तेव्हा कीर्तन प्रवचन बरंचसं चांगलं चांगलं माझ्या कानावर गेलेलं. मी एखादं काव्य शिकवत असताना संदर्भ द्यावे लागतं.
हं, हं.
आम्हाला ह्या लहानपणीचे ह्या भजन कीर्तन ह्याच्यामुळं प्रवचन ह्याच्यामुळे मिळालेले आहे.
बरं, बरं. बरोबर.
आणि भाषा शिकवत असताना काय करावं लागतं, विशेषतः काव्य संदर्भ देत जायचे, वेगवेगळे गोष्टी सांगत जायला लागतं.
बरोबर. हं, हं.
मग ते हे जर होते की नाही कवटेकनचे
हां, हां. कवटेकांचे. पुन्हा डी एडला आम्हाला होते ते.
होते का?
हां, होते.
हां, तासगावला बरोबर आहे.
तासगावला वर अध्यापकला.
जोशी सर म्हणले ते मराठीचे तज्ज्ञ जोशी सर, ज्ञानेश्वरी वगैरे पाठ त्या माणसाला.
अतिशय हुशार माणूस. हुशार माणूस अतिशय. हां. पूर्ण, पूर्ण.
इंग्रजीमध्ये ज्ञानेश्वरीवरती बेळगावती लेक्चर द्यायचे विशेष आपल्याकडं.
उपमुख्याध्यापक होते आपल्या. बरोबर.
पेन पाटील सर प्राचार्य.
मुख्याध्यापक, प्राचार्य.
<laughs>
ती चांगली माणसं होती आणि तुमच्यासारखे शिक्षक होते.
नाही, कडक माणसं.
हां.
काकाही काकांचं प्रशासन शांत पण अत्यंत रितसर असं.
हां. कडक. बरोबर.
पेन पाटील सर कडक, पण शिक्षणात हात, इंग्रजीमध्ये हात खंडा.
एकदम कडक. हां, हां.
मला म्हणायचे सगळे मराठीचे मास्तर चव्हाण सर तुमच्यासारखे पाहिजेत. मग मी जोशी सरांना सांगायचं, मग त्यासाठी जन्म त्या शिक्षकांना औदुंबरात घ्यावं लागेल दत्ताच्या सान्निध्यात.
<laughs> बरोबर.
तर संदर्भ देत जात जायला लागतं. एकांगी आहे असं जर कविता आपण शिकवली, फक्त शब्दार्थ सांगितला म्हणजे काव्य होऊ शकत नाही. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
<laughs> जायची. आता ज्ञानेश्वरीने भगवद्गीतेवर काय केलं, टीका केली,
बरोबर.
म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली प्राकृतामध्ये. एका संस्कृतच्या श्लोकासाठी ज्ञानदेवानी किती दाखले दिलेत, किती दृष्टांत दिलेत
बरं.
ज्ञानेश्वरीमध्ये. मग ओव्हरफ्लो ऑफ the feelings, उत्स्फूर्त काव्य उमलतं, म्हणजे तयार केलं जात नाही.
बरोबर. बरोबर.
Poet is born. कवी हा जन्मावाच लागतो. <laughs>
बरोबर.
गन पावडर असा शब्द तुम्ही फळ्यावरती लिहिला होता आणि मुलांना वाचायला लावला होता. काही जणांनी गणपा वडर असा सुद्धा शब्द वाचला होता.
असं बरंच लक्षात ठेवलंय. गणपावड
ती एक तुमची आठवण आहे. बाकी शिक्षणाचं काही एकदमच छानच होतं.
आहे ते सांगितलं ना तुम्हाला.
आणि तुम्ही सो लोकांनी पुस्तक जास्तीत जास्त चालत जायचं. ऱ्हस्व दीर्घ, पहिला उकार, दुसरा उकार, हे सगळं मुलांच्या लक्षात आणून द्यायचं.
बरोबर.
असावा. मग कुठं भजन चाललं, कुठं कीर्तन चाललं, कुठं प्रवचन चाललं, थांबायचंच.
बरोबर.
ते कितीतरी आपल्याला ती ही मिळतात त्यातून दाखले.
बरोबर, दाखले.
पुस्तकी ज्ञानाने जमत नाही.
करेक्ट.
आता काय वाचन संस्कृती तर लोपलीच.
बरोबर.
हे महाराज आहेत, मोबाईल आहे, त्यामुळं <laughs> किती मुलं बाह्य वाचन करतात?
नाही, नाही, अजिबात.
अजिबात वाचणार. लायब्ररीतली पुस्तकं आता अवांतर वाचनाची पोरं घेतात का नाही शंकाच आहे.
नाही, नाही, नाही.
आता काय माझा अनुभव नाही. ज्या क्षेत्रात असतील त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम करावं, उठावदार कारण काम करावं, प्रामाणिक काम करावं. शिक्षक असतील तर विद्यार्थी हा आपले दैवत मानून त्यांच्याशी आपण स हे ठेवलं पाहिजे, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर संसारी जीवनामध्ये अत्यंत सुखानं समाधानानं राहिलं पाहिजे. मुलाबाळांच्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. त्यांनाही आपल्यासारखंच चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर संस्कारही केले पाहिजे.
धन्यवाद सर.